तर सर्वांना शुभ सकाळ, नमस्कार. आजचा आपला शो आहे ठाण्याला, ठाणे फेस्टिवल दोन हजार पंचवीस. ही आपली एंट्री. तर चला तुम्हाला दाखवतो आता आजचा शोची टोटल एंट्री दाखवतो. हा बघा, सात आठ नऊ एंट्री फी फ्री होती तशी. सनमपुरी, अभिजित सावंत, अविनाश गुप्ता, ऋषी सिंग यांचा लाईव्ह Concert फ्री होता. श्रीमंत योगी श्री छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राचे दैवत. शिवजयंती येते आपली आता, जोरात थाटामाटात साजरी झाली पाहिजे. तर चला आता ब्लॉग भरपूर मोठा होईल आजचा, ठाणे फेस्टिवलचा आहे ना. कालचा शो झाला आपला शिंदे साहेबांचा. इथे लय भारी शिवाजी महाराजांची पेंटिंग आहे, एकदम खतरनाक पेंटिंग आहे. इथे पण पेंटिंग आर्ट चालू आहे. ही पण एक रेडी आर्टिस्ट पेंटिंग चालू आहे तशी. ही बघा, इथेशी दुसरी पेंटिंग चालू आहे. ठाणे आर्ट
नुसार काय करा.
आर्ट कॅम्प यायला पाहिजे सर्वांनी. इथेशी लय फिरासारखा, एन्जॉय करासारखा आहे आणि होता पण. आजचा वाटतंय फायनल दिवस आहे. सात आठ नऊ लाईव्ह Concert, तीन दिवस फ्री Concert पण होता. बराच काही बघासारखा होता. भरपूर काही जागा आहेत, फॅमिलीला घेऊन एन्जॉय करासारखी जागा होती. ठाणे फेस्टिवल हा दरवर्षी असतो. लय म्हणजे लय मोठा आहे बघा लास्ट पर्यंत. हा बघा, इथेशी रोज तीन दिवस लाईव्ह Concert चालू होता फ्री मध्ये, विदाऊट एंट्री. एन्जॉय करासारखा होता. Biggest and largest truss light setup.
चला, आज इथं आपलं C O two jet, stadium shot, blower लागतील थोड्या वेळात, सेटअप होतील तशी. निलेशचा स्नॅप चालू झाला, निलेश आणि पंकजचा सेटअप वर्क चालू.
खाली आतरून असं टाकलेलं ना, काम झालं डायरेक्ट नील.
घे ना, घे ना, लागून घे. चल, तिथलं काय अजून आणायची ते घेऊन ये जा.
बाबू.
हम्म. वायसर आहे आहे अच्छा आहे. तिला कुठं पोरे आला गेलाय?
आहे ना.
पाईप बरोबर नाही. जेटची फिटिंग चालू आहे. Sangharsh present Thane festival, explore the art.
हाँ, तो उसको ऑपोजिट में देखना, इधर पे देखना, लेफ्ट साइड में पे देख.
Totally शोचा ऑल सेटअप डन आणि थोड्याच वेळात शो चालू होऊन जाईल. हे बघा, पब्लिक यायला चालू झाली. Blower, stadium shot, jet, sparkler, all set done.
शोची तयारी, ऑल सेटअप डन.